महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र शासनाचे शिक्षक उपसंचालक कार्यालयासमोर खुळखुळा वाजवून रायन इंटरनॅशनल शाळेच्या मुजोरी आणि जुलमी कारभाराचा निषेध नोंदवला आहे. स्वरदा प्रवीण काळे ही विद्यार्थिनी 2020मध्ये 6वीत याच शाळेमध्ये शिक्षण घेत होती, परंतु पुढे आलेल्या करोना काळ आणि आईच्या अपघातामुळे या कुटुंबीय आर्थिक संकटात सापडलं. अशा परिस्थितीत मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी पालकांनी शाळेला पत्रव्यवहार करत त्याचवेळी दाखला देण्याची लेखी मागणी केली, परंतु रायन इंटरनॅशनल स्कूलच्या प्रशासनानं या मुलीला ऑनलाईन क्लासमधून काढून टाकलं आणि उर्वरित फी भरल्याशिवाय दाखला मिळणार नाही असं सांगितलं. पालकांच्या विनंतीवर न जुमानल्यामुळे मुलीचे शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी त्यांनी अनेकांच्या पायऱ्या झिजवल्या. शिक्षण उपसंचालक बी. चव्हाण यांनीही शाळेला दाखला देण्याची सूचना 2023 साली पत्रकाद्वारे केली होती. या शाळेनं भूमिका तसूभरही बदलली नसून त्यामुळे मेटाकुटीला आलेल्या पालकांनी मनसेचे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्याकडे धाव घेऊन याविषयी माहिती दिली. त्या संदर्भामध्ये शाळेला मनसे जनहित कक्षाचे ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी कायदेशीर नोटीस पाठवली. शिक्षण उपसंचालकांची भेट घेऊन या शाळेविषयी नाराजी व्यक्त करून निवेदन देण्यात आलंय. यावेळी सहाय्यक उपसंचालक लिंबाजी सोनवणे यांनी शाळेच्या प्रशासनाशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूल, प्रमोद साखरे, प्रकाश कोरडे, शशी चौधरी, बाजीराव मते, उमेश भोई, नितीन धानाबोने, ललित वाघ, मेघराज मते, भानुमती आहिरे, मीरा आवारे, शाखा अध्यक्ष प्रियांका पटेल, सोहम देशपांडे, मंगेश मस्के, काळे कुटुंबीय यावेळेस उपस्थित होते.
आहे की एखाद्या महाराष्ट्रामध्ये एखादी शाळा एखाद्या विद्यार्थिनीला 4 वर्षांपासून शिक्षणापासून वंचित कशी ठेवू शकते? एक शाळा एका विद्यार्थिनीला 4-4 वर्ष फी न भरल्यामुळे दाखला देत नाही आणि त्या मुलीला पुढे 4 वर्ष शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. हे या महाराष्ट्रातली म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव जे एक मोठं धोरण महाराष्ट्र शासनाचं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेत आहे, त्या संकल्पनेला छेद देण्याचं काम या रायन इंटरनॅशनल शाळेने केलेलं आहे. एकीकडे शासन म्हणतं लेक वाचवा लेक शिकवा, बेटी बचाव बेटी पढाव आणि वेगवेगळ्या शिक्षणाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ते विद्यार्थिनींसाठी विद्यार्थ्यांसाठी मोठे मोठे योजना जाहीर करतात आणि दुसरीकडे शासन देखील यासाठी राबवण्यासाठी कटिबद्ध असतं. परंतु अशा ज्या प्रायव्हेट शाळा आहेत या प्रायव्हेट शाळांमुळे खऱ्या अर्थाने या नाशिकमधल्या नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. पालक देखील यामुळे हतबल होत आहेत. मध्यंतरी कोरोनाचा काळ झाला, त्या कोरोनाच्या काळामध्ये काही पालक फी नाही भरू शकले आणि त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे दाखले देखील या ठिकाणी प्रलंबित दिसत आहेत. माझी सर्व शाळेच्या पालकांना, विद्यार्थ्यांना विनंती आहे की महाराष्ट्र निर्माण सेनेचे जे कोणी असतील पदाधिकारी त्यांच्या संपर्कात यावा. मान्य अमित साहेब ठाकरे याविषयी खूप सेन्सिटिव्ह आहेत आणि विद्यार्थ्यांना दाखला मिळण्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आज रायन इंटरनॅशनल शाळेवरती कारवाई करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु मुख्य बाब अशी की या रायन इंटरनॅशनलला 2023 सालीच उपसंचालकांनी देखील पत्रव्यवहार केला होता की सदर मुलीचा दाखला आपण त्वरित देण्यात यावा, परंतु उपसंचालकांच्या शासनपत्राला देखील त्यांनी जुमानलं नाही. इतकी ही कठोर मुजोर शाळा या ठिकाणी दिसून येते. तरी आम्ही या शाळेला कारवाई करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन करतोय आणि पुढे जर या मुलीला न्याय मिळाला नाही तर या शाळेवरती मोठ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या ठिकाणी व्यक्त करतोय.
मी स्वर्धा, माझं नाव स्वर्धा आहे. मी रायन इंटरनॅशनल स्कूलमध्ये होती. मला 4 वर्षापासून त्यांनी दाखला नाही दिला आहे. मला शिकण्याची खूप आवड आहे. शाळेने माझा दाखला द्यावा.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.